Shiv Sena आणि राष्ट्रवादीचे आमदार अपात्र होणार की नाही यावरून कोर्टाकडून तारीख पे तारीख दिली जाते. निवडणुका काही महिन्यांवर आहेत, त्याआधी आज आमदार अपात्रतेबाबत सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी शिवसेना आणि राष्ट्रवादीबाबत निर्णय दिला होता की दोन्ही पक्षाचे कोणतेच आमदार अपात्र होणार नाहीत, तर विधिमंडळ पक्ष म्हणून शिंदेच्या शिवसेनेला आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला मान्यता त्यांनी दिली होती. या निर्णयाला आव्हान देणारी याचिका शरद पवार आणि उद्धव ठाकरे गटाने दाखल केली होती. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यासमोर आज दोन्ही पक्षांच्या याचिकांवर सुनावणी घेण्यात आली. त्यावेळी सरन्यायाधीश का भडकले, नेमकं काय घडलं ते ऐका.
आज शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही आमदार अपात्रता प्रकरणं हे सरन्यायाधीशांसमोर होते, पण काही कारणास्तव एक दुसरं मॅटर आज पूर्ण दिवस चालणार होतं, त्यामुळं हे दोन्ही मॅटर मेन्शन करण्यात आले. आणि सरन्यायाधीशांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय शिवसेनेच्या बाबतीत. त्यांनी सांगितलंय की ह्या प्रकरणामध्ये शिवसेना आमदार अपात्रतेमध्ये प्लीडिंग्स कंप्लीट आहेत, म्हणजे सुनील प्रभूंच्या याचिकेवर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांनी त्यांचं उत्तर दिलेलं आहे. तर ह्याच्यात त्यांनी दोन्ही बाजूंना सांगितलं आहे की तुम्ही तुमचे रिटर्न कंपायलेशन आम्हाला सबमिट करा आणि एक ते दोन दिवसात मी तुम्हाला दोन तीन आठवड्यानंतरची डेट देतो आणि त्याच्यात हे प्रकरण ऐकलं जाईल पूर्णपणे. राष्ट्रवादी बाबतीत काय होतं की जरी ते एकापाठोपाठ एक प्रकरण लागले होते, राष्ट्रवादीमध्ये आमदार अपात्रतेबाबत जयंत पाटलांच्या याचिकेवर मागच्या आठवड्यातच नोटीस इश्यू झाली आहे आणि त्यांना अजित पवार आणि त्यांच्या आमदारांना चार आठवडे दिले गेलेले आहेत. तर ते चार आठवडे सप्त्या ऑगस्ट एंडला संपणार आहेत. तर सरन्यायाधीशांनी आज सांगितलं की तीन आठवड्यात तुम्ही तुमचं उत्तर सादर करा, म्हणजे जयंत पाटलांच्या पिटिशनवर अजित पवार आणि त्यांच्या आमदारांनी तीन आठवड्याच्या आत उत्तर सादर करायचं आहे आणि मग ते पण प्रकरण पुढे ऐकलं जाईल. आता आज जरी हे प्रकरण एका पाठोपाठ होतील होते तरी एक दोन दिवसात आपल्याला समजेल की आता हे प्रकरण पुढच्या वेळेस जेव्हा लागतील सप्टेंबरच्या अंदाजे पहिल्या आठवड्यात, तर ते एकाच दिवशी होतील का नाही. आणि एक आज प्रसंग असा घडला की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने एक वकील होते आणि त्यांचं म्हणणं होतं सरन्यायाधीशांना की तुम्ही लगेचच तारीख द्या ह्याच्यात आणि फिक्स तारीख द्या, कारण खूप विलंब होतोय. तर सरन्यायाधीश थोडे संतापले आणि म्हणले मग तुम्हीच माझ्या खुर्चीत येऊन बसा, आमच्यावर पण वर्क प्रेशर खूप असतं. आणि त्याच्यानंतर ते थोडे काम झाले आणि त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला तुमचं आर्ग्युमेंट्स दोन्ही पूर्ण आहेत, रिटर्न कंपायलेशन तुम्ही फाईल करा दोन आठवड्याच्या आत आणि लगेचच मी तुम्हाला एक दोन दिवसात ती तारीख म्हणजे शिवसेनेबाबतीत सप्टेंबरची तारीख मिळेल आणि राष्ट्रवादी बाबतीत पण तसंच होईल. तर अशी शक्यता आहे की दोन्ही प्रकरणं हे सप्टेंबरमध्ये ऐकले जातील. आपल्या जर हे कोण सुप्रीम कोर्टाने ह्यातल्या कुठल्याही आमदारांना अपात्र ठरवलं तर त्यांची ही अपात्रता विधानसभा भंग होईपर्यंत किंवा तिच्या कार्यकाळ संपेपर्यंतच असतो. आता विधानसभेचा कार्यकाळ हा सव्वीस नोव्हेंबरला संपतोय, सरन्यायाधीश हे दहा नोव्हेंबरला रिटायर होणार आहे, तर त्याच्या आत हा निकाल नक्की येईल.
ऑक्टोबरच्या सुमारास हा निकाल येऊ शकतो. आणि पक्ष आणि चिन्हाचं बोलायचं राहिलं तर पक्ष आणि चिन्ह हे शिवसेनेचं सरन्यायाधीशांसमोर चौदा ऑगस्टला आहे आणि एन सी पीचं पक्ष आणि चिन्हाची सुनावणी आज जस्टिस सूर्यकांतांसमोर होणार होती, पण ती काही कारणास्तव लिस्टमध्ये नव्हती आणि त्याची पुढची तारीख ही सत्तावीस ऑगस्ट आहे. त्यामुळे आमदार अपात्रता दोन्ही पक्षाच्या असू किंवा पक्ष आणि चिन्ह असू, ह्या सुनावण्या आता ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये पूर्णत्वास येतील अशी शक्यता पूर्ण आहे. आणि चीफ जस्टिसांनी न बोलता तसे आज संकेतही दिले आहेत. तरी ज्या अर्थी आज या प्रकरणांना तसा मुहूर्त लाभला नाही, पण ह्यात एक खूप मोठे संकेत सरन्यायाधीशांनी दिले आहेत आणि येत्या दोन महिन्यात नक्कीच आपल्याला याचा निकाल अपेक्षित आहे.
तर सुनावणीच्या तारखेवरून ठाकरेंच्या वकिलांना सरन्यायाधीशांनी चांगलंच सुनावलं. तुम्ही इथे बसून तुम्हाला कोणत्या तारखा हव्या आहेत हे कोर्ट मास्तरला का सांगत नाही, अशा शब्दात चंद्रचूड यांनी ठाकरेंच्या वकिलांना सुनावलं. या सुनावणीत अजित पवारांच्या वकिलांनी अधिक वेळ मागितला होता, तो देण्यात आला आहे आणि सुनावणी आता पुढे ढकलण्यात आली. त्यामुळे आता याचा निकाल कधी लागतो, आणखीन किती दिवस याबाबत निर्णय होतो की विधानसभा निवडणूकच लागते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच कोर्टात जे घडलं त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.